ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहरात पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी विविध रस्त्यांची प्रत्यक्ष पाहणी करत रस्त्यांची दुरावस्था, कडेला पडलेला कचरा आणि मालमत्ता कर वसुलीबाबतची स्थिती याचा आढावा घेतला. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी बुधवारी रामलाल चौक ते सरस्वती चौक, शुभ्रा आर्ट गॅलरी ते पोलीस कल्याण केंद्र लिंक रोड, नवी वेस पोलीस चौकी ते व्ही I P road, Panjrapol चौक ते निराळे वस्ती, शेटे वस्ती तसेच निराळे वस्ती ते अँबेसिडर हॉटेल यासह प्रमुख रस्त्यांची पाहणी केली. या पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील विविध भागांमध्ये प्रत्यक्ष भेट देत दुकान, हॉस्पिटल व घरगुती मिळकतींच्या मिळकत कराची तपासणी केली. त्यांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या बांधकामाची पाहणी करून मिळकत कर नोंदणीची पडताळणी केली. या पाहणी दरम्यान काही ठिकाणी चुकीच्या प्रकारे कर वर्गीकरण झाल्याचे आढळले. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना अशा मिळकतींची पुन्हा नोंद घेऊन योग्य कर लावण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले. तसेच रस्त्याच्या कडेला साचलेल्या कचऱ्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने धोका निर्माण होत आहे. त्यामुळे स्वच्छता विभागाने दररोज ठराविक वेळेत सफाईची कार्यवाही करावी व कचरा व्यवस्थापन यंत्रणा अधिक प्रभावीपणे राबवावी, असे आदेश त्यांनी दिले. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, सह अभियंता प्रकाश दिवाणजी, विभागीय अधिकारी प्रकाश सावंत, विविध विभाग प्रमुख, आरोग्य निरीक्षक, संबंधित अधिकारी उपस्थित होते.